Akshaya Tritiya हा साडेतीन मुहूर्तांपैकी महत्त्वाचा मुहूर्त साजरा केला जातो. काय शुभेच्छा?
या ठिकाणी अक्षय तृतीयेच्या सगळ्यांना शुभेच्छा देत असताना हा सण मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. त्या दिवशी आपल्या वाडवडिलांना जी आठवण केली जाते आणि त्या ठिकाणी त्यांच्याकरता ज्याला म्हणतो आपण गोलणी हा श्राद्ध जे असतं आपलं, श्राद्धाचा घास टाकला जातो, जेणेकरून या निमित्ताने हिंदू धर्मामध्ये असे मानलं जातं की त्या दिवशी आई वडील किंवा आपल्या घरातला गेलेला व्यक्ती हा त्या ठिकाणी येतो. त्याचबरोबर अक्षय तृतीयेच्या सणाच्या दिवशी खानदेशामध्ये आपल्या बहिणी ज्या सासरी गेलेल्या आहेत किंवा मुली आहेत त्या गावाकडे येत असतात आणि त्या या निमित्तानं आनंदाचे दिवस असतात, गोडधोड खाण्याचे दिवस असतात. हे खानदेशातलं आणि देशात राज्यातलं हे एक सगळ्यात महत्त्वाचा सण या ठिकाणी मानला जातो.
अहिराणीतून शुभेच्छा देतात. अहिराणीतून शुभेच्छा.
एक खास शैली आपल्या शुभेच्छा कशा?
अहिराणी.
आज काही देतात.
अथानी कैरी तथानी कैरी कैरी धोका खाय हो, अशा पद्धतीचे गाणे आजच्या दिवशी म्हटले जातात. आणि आपल्याला कल्पना आहे की या निमित्ताने गावातले सुट्ट्या असल्यामुळे योगायोगाने शाळेच्याही सुट्ट्या असतात, नातेवाईक आले असतात, जुन्या मित्रांशी, जुन्या लोकांशी, नातेवाईकांशी या निमित्ताने भेट होत असते. एक आनंदाचे दिवस असतात हे दोन चार दिवस जे असतात.
हो, गुलाबराव देवकरांच्या प्रवेशाला अखेर हिरवा कंदील मिळालेला आहे. त्यांचा तीन मे रोजी प्रवेश होणार आहे.
हे प्रवेश केला म्हणून काय त्यांचे लफडे बंद होतील असं नाही आहे. ते ती टायर ए सीमधून टू टायर ए सीमध्ये जात आहे. ते कशा करता जात आहे अख्ख्या जगाला माहिती आहे. या ठिकाणी मजूर फेडरेशनचा असलेले लफडे, सत्तावीस लाख रुपये बेकायदेशीर जे भाडं घेत आहेत दवाखान्याचं, आठ आतापर्यंत त्यांनी आठ कोटी रुपये शासनाकडून भाडं घेतलेलं आहे. ते भाडं चालू राहावं याच्याकरता ते जात आहेत. त्या निवडणुकीच्या पिरियडमध्ये दहा कोटी रुपये यांनी विड्रॉ केलेले आहे. ते निवडणूक आयोगाकडे मी तक्रार केली, हे त्यांना माहिती आहे, त्याच्याकरता ते अडचणीमध्ये आहे. बुलढाणा अर्बनची अडचण आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये संचालक असल्यानंतर सुद्धा स्वतः दहा कोटी रुपये कर्ज घेतलेलं आहे. कायद्याने ते घेता येत नाही रिझर्व्ह बँकेच्या नॉर्म्सनुसार. ज्या दिवशी ते कर्ज घेतात त्या दिवशी त्यांचं सभासत्व गेलं पाहिजे, ते त्यांना लपवायचं आहे. गुलाबराव पतसंस्था याच्या नावावर दहा कोटी रुपये त्यांनी काढलेले आहे, ते अजूनपर्यंत भरलेले नाही. उच्च न्यायालयामध्ये त्याची केस चाललेली आहे, चोवीस तारीख त्याला आहे, त्याच्यामध्येही काही प्रॉब्लेम होऊ शकतात. ही सगळी जी घाण त्यांनी केलेली आहे ती घाण साफ करण्याकरता हे जात आहेत. आणि आणि याच्याने काय अजितदादा ते छाती ठोकपणे म्हणतात की माणसं तपासून घेईल. फार सुंदर माणसं तपासलेत त्यांनी देवकर आप्पासारखे. त्यांना पुढच्या काळामध्येच लक्षात येईल की आपण तपासलेला माणूस हा चुकीचा होता.
देवकर म्हणतात भाऊ की गुलाबराव पाटील जे म्हणतायत ते अतिशयोक्ती बोलतायत. मी असा कुठलाच घोटाळा केला नाही. जर केला असता तर आतापर्यंत माझ्यावर कारवाई झाली असती.
कारवाई काय लगेच रस्त्यावर पडलेली नाही आहे. आणि आता सहा महिने का तोंड बंद होतं? शिंदे साहेबांची भेटायच्या टायमाला काय कुठे झोपलेले होते? माझ्याबरोबर आणि शिंदे साहेबांबरोबर यांची बैठक झाली निवडणुकीच्या पहिले. हे कोणाचे लॉयल नाही आहे, यांनाच आपली घाण जी आहे ती दाबायची आहे, त्यांनी नाही म्हणावं.
हो, अनेक जे लोक आहेत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जे लोक आहेत ते अजितदादांच्या गटामध्ये प्रवेश करणार त्यांच्या.
सतीश सतीश अण्णा पण चालले, ते म्हणतात माझा काही कुठलाही घोटाळा नाही बोलले.
आश्रय घेण्याकरता दुसरं काय नाही, त्यांचा काहीच घोटाळा नाही, ते जात आहे बिना घोटाळ्याचे जात आहे.
पण भाऊ, इकडचे जे लोक आहेत विरोधातले ते अस्वस्थ झाले असं वाटतंय का तुम्हाला? कारण प्रवेश वाढले जातात महायुतीमध्ये जाणार
आम्ही काय असं असतो, आमचे का दोस्त आहे का ते?
नाही, नाही विरोधातले लोक जे आहेत महाविकास आघाडीतले लोक अस्वस्थ,
आम्ही नाही घाबरत कोणाला. अरे पाच वर्षांनी यावं त्यांनी आणखी मैदानात, तयार आहे आपण कुस्ती खेळायला.
महाविकास आघाडीतले
तुमच्या गाडीची हवा काढली, तुमच्या गाडीची हवा काढली जाणार, बच्चू कडू काढला.
अ माझ्या भरून गेल मी पुन्हा काढली तर. माझे मित्र आहेत ते, त्यांनी गाडीची हवा काढली, ते भरून गेल.
हो, शरद पवार गटातले जे प्रवेश वाढलेले आहेत अजितदादांच्या गटामध्ये, त्याच्यामुळे असं एक समोर येत आहे की शरद पवार आणि अजित पवार एकत्र येण्याची सुरुवात झाली आहे.
आपल्या हातात काय, त्यांचा व्यक्तिगत संबंध आहे, त्यांनी यावं नाही यावं, त्यांनी काय करावं हा त्यांचा विषय आहे. पण ज्यांची भाषणं तपासावी, यांनी काय काय भाषणं केली देवकरप्पांची, सतीश अण्णांची, यांनी किती स्मृती म्हणा सुमनं अजितदादांवर उधळली होती हे बघावं. भाजपच्या उमेदवाराला पाडण्याकरता यांनी काय काय नाटकं केली होती हे पाहायला पाहिजे. आणि आता त्यांना घेऊन काय फार मोठ्या निवडणुका लागल्या असं काही ना वातावरण नाही आणि यांचं काही राहिलेलं पण नाही.
भाऊ, रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदाचा प्रश्न सुटलेला नाही अजूनपर्यंत.
हो, आता हे जे महायुतीचे जे मध्ये जे प्रवेश होत आहे त्याच्यामुळे संघर्ष वाढेल असं नाही वाटत का आपल्याला?
नाशिक
संघर्ष असाही आहे ना, तसाही राहणार आहे. जो जो आमच्या महायुतीमध्ये आता येतं ते आम्ही त्यांच्याकडे येत नाही, ते आमच्याकडे बळजबरी येत आहे. आम्ही थोडी बोलवलं त्यांना. आता संजय पवार आणि त्यांचं कसं जमेल तेच बघावं लागेल आपल्याला.
रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदाचा तिढा अद्यापही सुटलेला नाही. यावर रोहित पवार म्हणतायत, भरत गोगावलेंना पाच वर्ष वाट पाहावी लागणार.
तुम्ही म्हणा हे जात भरत गोगावले नंतर पाहू,
तो आदित्य करणार एक तारखेला,
हे द्यावी लागते जबाबदारी. मग आता दादा भुसे अमरावतीला झाले, मग तिथले पालकमंत्री झाले का ते? असं नसते.
तो चार तारखेला दोघी ठाकरे बंधू परत येत आहेत परदेशातून, एकत्र येईल असं वाटतं का?
येऊ द्या ना, स्वागत करायला जाऊया आपण सगळेजण.
एक रुपयाची पीक विमा योजना होती, ती पण नाही.
बस आता जाऊ द्या आता बस.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.